साखर कारखाना चालवायचा म्हणजे राजकारणात सक्रिय असणं आवश्यक. पक्ष नसेल तर अपक्ष निवडणूक रिंगणात उतरणार. मानसिंग खोराटे. चंदगड तालुका हा भौगोलिकदृष्ट्या विस्तारानं खूप मोठा मतदारसंघ आहे. मतदारसंघाचा विकास लक्षात घेता आरोग्य, पर्यटन, शैक्षणिक विकास आजही खुंटला असल्याचं चित्र आहे. हाच मागासलेपण दूर करण्यासाठी चंदगड विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती अथर्व दौलत समूहाचे अध्यक्ष मानसिंग खोराटे यांनी दिलं. ते हलकर्णी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते.
अथर्व इंटरट्रेडचे चेअरमन मानसिंग खोराटे पुढे म्हणाले, दौलत कारखाना बंद काळात कुणी चालवायचा प्रयत्न केला नाही, पण मला इथून घालवण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले आणि अजूनही करत आहेत. राजकारण दिवसागणिक बदलत आहे. येणाऱ्या काळात पक्ष कोणता असेल माहीत नाही, पण निवडणूक रिंगणात समाजकारण करण्यासाठी उतरणार असल्याचं सांगितलं. यावेळी सुनील शिंदे, रामलिंग पाटील, वैजू उसनकर, बापू शिरगावकर, सुनील नाडगोंडा व अनेकांनी मानसिंग खोराटे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. चंदगड मतदारसंघातील वेगवेगळ्या भागातून कार्यकर्ते उपस्थित होते. सुनील नाडगोंडा यांनी आभार मानलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.